नमस्कार. असं मानलं जातं की तुम्ही जेव्हा सकाळी झोपेतने जागे होता आणि त्याचवेळी तुमच्या नजरेस काही गोष्टी पडल्या तर ते अशुभ संकेत असतात. त्यामुळे तुमच्या संपूर्ण दिवस वाया जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे, त्याचबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. नवं घर खरेदी करताना किंवा बनवताना वास्तुशास्त्रात लक्षात घेऊन त्या घराची रचना केली जाते. त्याचप्रमाणे अशा अनेक मान्यता आहे की ज्याचा संबंध तुमच्या दिवसाची सुरुवातीशी जोडला जातो. असेही मानलं जातं की तुम्ही जेव्हा सकाळी झोपेतने जागे होता आणि त्याच वेळीस तुमच्या नजरेस काही गोष्टी पडल्या तर ते अशुभ संकेत असतात. त्यामुळे तुमचा संपूर्ण दिवस वाया जातो. आणि वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. फुटलेला आरसा किंवा अस्तव्यस्त पसरलेल्या वस्तू. फुटलेला आरसा किंवा तुमच्या घरात असं व्यस्त अस्तव्यस्त पडलेल्या वस्तू नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. झोपेतून उठल्या उठल्या जर तुम्हाला असे दृश्य नजरेस पडलं तर तुमचा दिवस खराब जातो. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जेची निर्मिती करतात. मोकळे भांडे किंवा कचऱ्याचा ढीग. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही झोपेतनं उठल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला घरात कचऱ्याचा ढीग किंवा रिकामं भांडं दिसलं तर तुमचा संबंध दिवस खराब जाऊ शकतो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वाईट स्वप्न. जर तुम्हाला तुम्ही गाढ झोपेत असताना पहाटेच्या सुमारास वाईट स्वप्न पडले तरी देखील तुमचं संपूर्ण दिवस वाईट जाऊ शकते. तुम्ही दिवसभर त्याच्या स्वप्नांच्या विचारात राहण्याची जास्त शक्यता असते. भांडणं. तुम्ही झोपेतनं उठला आहात आणि तुमच्यासमोर कोणाचं तरी भांडण सुरू आहे असे तुम्हाला दिसलं तर त्यांच्यासोबत तुमचा दिवस देखील वाईट जाऊ शकते. कारण वास्तुशास्त्रानुसार कुठल्याही घरात भांडण आणि वादविवाद नसावा. याचा मोठा परिणाम ह्या त्या घरावर होत असतो.
तेथील माणसावर होतो. वास्तुशास्त्रानुसार जर चुकून अशा गोष्टी तुम्हाला दिसल्या तर तुमच्यामध्ये नकारात्मकता ऊर्जेची निर्मिती करा. देवाचं नामस्मरण करा, त्यामुळे तुमचा दिवस आनंदित जाईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.